TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. उरुळी देवाची येथील आदर्शनगर परिसरातील नागरिकांच्या येण्या जाण्याच्या सोयीसाठी PMPMLच्या वतीने आजपासून बस सेवा सुरू करण्यात आली आहे. गेली अनेक वर्षे या परिसरात बस सेवा सुरू व्हावी म्हणून PMPMLकडे सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लेखी निवेदने देत मागणी केली होती. त्या मागणीनुसार PMPMLच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करत आजपासून हडपसर ते आदर्शनगर गेटपर्यंत बस सेवा सुरू केली आहे. नव्याने उरुळी देवाची आणि वसलेला हा आदर्शनगर परिसर प्रचंड वेगाने या परिसराची वाढ झाली, परंतु दळणवळणासाठी कोणताही योग्य पर्याय इकडे नव्हता. त्यामुळे PMPMLने या परिसरातील दळणवळणाचा प्रश्न सुटावा आणि नागरिकांना येण्या जाण्याची योग्य सोय व्हावी यासाठी PMPMLने आजपासून नव्याने बस सेवा सुरू केली आहे. या बस सेवेमुळे आदर्शनगर परिसरातून नोकरी, उद्योग, व्यवसाय करण्यासाठी जाणाऱ्या नागरिकांना आणि शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होणार असल्याने स्थानिक नागरिकांनी PMPMLने बस सेवा सुरू केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले आहे. तसेच सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांचे आणि कार्यकर्त्यांचे देखील नागरिकांनी आभार मानले आहे. तसेच भविष्यातही बस सेवा आदर्शनगर 60 फुटी रस्त्यावरून कात्रज बायपास रस्त्यावर हडपसर मार्गे जाण्यासाठी PMPML अधिकारी आणि ग्रामस्थांची मीटिंग घेऊन संपूर्ण आदर्शनगर परिसरात बस सेवा सुरू करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. या कामी सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मदत करून लवकर आपल्या परिसराचा बस सेवेचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा अशी मागणी आदर्शनगर परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.